छत्रपती शिवाजी सिंधुदुर्ग या ठिकाणी दुर्दैवी घटना घडली. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी पडला गेला. 8 महिन्यात तो पुतळा खाली ढसळला आणि पडला. लाजिरवाणी गोष्ट केली आणि लालालू करण्याचं काम त्या ठिकाणी करण्याचं काम, लालालू करण्याचं काम केलं. नुसती लालालू करून दिले आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा स्मारक त्या ठिकाणी उभा केला. घाईघाई त्याचं काढला, त्या घाईघाई त्याचं उद्घाटन केलं. पंतप्रधानांना बोलवून त्या ठिकाणी उद्घाटन करण्याचं काम केलं. आता विधानसभा आली, विधानसभा आली म्हणून त्याचं घाईघाई उद्घाटन करण्याचं काम केलं. विधानसभेमुळं त्या ठिकाणी उद्घाटन करण्याचं काम त्या ठिकाणी केलं आणि ते उद्घाटन करत असताना मुख्यमंत्र्यांनी पाहायला पाहिजे होतं, हा पुतळा पडतोय कसा, तुम्ही ते उद्घाटन करता, घाई घाई कोणतंही काम उद्घाटन करता तुम्ही, लाजिरवाणी गोष्ट आहे. आपलं जे आराध्य दैवत आहे छत्रपती शिवाजी महाराज, त्यांचा अपमान करता आणि तो पुतळा पडतोय. हे सरकार चुकीचं काम करतंय आणि लाजिरवाणी गोष्ट हे सरकार करतंय. या सरकारला मी एकच सांगेन, हा पुतळा तुम्ही पाडण्याचं, हा पुतळा पडतोय कसा, सरकारला माझं आव्हान आहे. हा पुतळा पडला कसा छत्रपती शिवाजी महाराजांचा, आपले राजा आहे, ज्याच्यामुळं या महाराष्ट्रामध्ये आता पुणे आहे, त्याचा पुतळा आज पडतोय. मला लाजिरवाणी गोष्ट वाटते. या सरकारला मी ठोसपणे सांगतो, छत्रपती शिवाजी महाराजांचा तुम्ही अपमान केलाय, माझ्या राजाचा अपमान केलाय, अपमान झालाय, ते आम्हाला सहन होणार नाही. हा पुतळा पाडण्याचं काम केलं, लाजिरवाणी गोष्ट केली, लालायलो करण्याचं काम केलं. लक्ष घालायला पाहिजे होतं या सरकारने, त्याच्यामध्ये या सरकारने लक्ष घातलं नाही. जिथं लक्ष घालायला पाहिजे होतं तिथं लक्ष घातलं नाही. निवडणूक आली म्हणून तुम्ही घाईघाई काम करता काय, घाईघाई उद्घाटन करता काय विधानसभेसाठी? अरे तुम्ही निवडणुकीसाठी लाचार झाला तुम्ही. अरे तुम्हाला फक्त सत्ता पाहिजे, तुम्ही सत्तेसाठी लाचार झाला, तुम्हाला फक्त पद पाहिजे, तुम्हाला ही खुर्ची बसायला पाहिजे. ही खुर्ची ही खुर्ची तुम्हाला बसायला मिळाली ना, त्याच्यामुळे ही खुर्ची मिळाली तुम्हाला बसायला. तुम्हाला फक्त सत्ता पाहिजे, तुमचं सरकार आलं पाहिजे. तुम्हाला फक्त काय पाहिजे, आपलं सरकार आणायचे, आपल्याला सरकार तुमचं आलं पाहिजे, त्याच्यामुळे तुमची धावपळ चालू आहे. विधानसभा आली म्हणजे तुम्हाला खुर्ची बसायला भेटली पाहिजे, हेच तुम्हाला लागतं. इतकी लाजिरवाणी गोष्ट का? इतकं होतं, इतकं इतकं महाराष्ट्रामध्ये, या महाराष्ट्रामध्ये असंच चालणार काय?
हा, असंच करायचं, असंच चालू ठेवायचं. हा, पुतळा पडला सिंधुदुर्ग या ठिकाणी. अरे 300-400 वर्षे झाली त्या किल्ल्याला काही झालं नाही. 400 वर्षाचा किल्ला पाणी खात अजून त्या पाण्यामध्ये असाच खंबेपणे तो किल्ला पाण्यामध्ये असाच उभा आहे. त्या किल्ल्याला जर काही होत नाही, आज पुतळा पडतोय. 400, 300, 400 वर्षाचा तो किल्ला अजून पाणी खात पाण्यात आहे आणि त्या ठिकाणी शिवाजी महाराजांचा पुतळा पडतोय. की लाजीरवाणी गोष्ट, या सरकारला लाज वाटली पाहिजे होती. लाजीरवाणी गोष्ट, या सरकारने चुकीचं काम केलंय. या सरकारला लाज वाटली पाहिजे होती. या सरकारला खाली बसवल्याशिवाय मी राहणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा, माझ्या राजाचा पुतळा पडलाय. मी या सरकारला सांगतो, तुम्हाला खाली बसवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. हे जनता बघून घेईल. हा महाराष्ट्र तुम्हाला बघून घेतल्याशिवाय राहणार नाही. हा महाराष्ट्र तुम्हाला खाली बसवल्याशिवाय राहणार नाही. अरे चुकीचं काम केलं, विधानसभा आली म्हणून तुम्ही घाईघाई उद्घाटन करता, इतकं चुकीचं काम करता. लगेच पंतप्रधानांना बोलवायचं, उद्घाटन करायचं. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा स्मारक पुतळा उभा केलाय. काय केलं तुम्ही? पुतळा पडला 8 महिन्यात. काय करता तुम्ही? चुकीचं काम केलंय तुम्ही. तुम्हाला खाली बसवल्याशिवाय राहणार नाही मी. मी तुम्हाला माझं आव्हान देतो, मी तुम्हाला खाली बसवल्याशिवाय राहणार नाही याची ग्वाही देतो. हे सरकार पाडल्याशिवाय मी राहणार गप्प बसणार नाही. हे सरकार मी आता पाडणार म्हणजे पाडणार. या ठिकाणी चांगलं सरकार स्थापन झाल्याशिवाय राहणार नाही याची ग्वाही देतो मी सरकार.
काळा लागला.